मे महिन्यात लेकाने म्हटलं, इस्रायलला जायचं का? कशाला? मरायला? मी भेदरून विचारलं. करता करता चौदा नोव्हेंबर येऊन ठेपला. दिवस पहिला. वॉशिंग्टन डी सी ते इस्तांबुल थेट विमान होतं. पुढच्या दोन तासाच्या विमानासाठी दहा तास थांबणार होतो. त्यापेक्षा गाडीने पोचलो असतो या माझ्या वक्तव्यावर घरातल्यांनी फक्त नेत्रकटाक्ष टाकला. मुलगा म्हणाला, आई, आपल्याला दुसऱ्या गावाला नाही दुसऱ्या देशात पोचायचंय. तर काय झालं असं सवयीने येणारं वाक्य गिळलं आणि इस्तांबुल पालथं घातलं. फिरता फिरता प्रवासी कुठले ते ओळखून त्यांच्या भाषेत पुकारा करत खायला बोलवण्याची इथल्या माणसांची कुशलता अचंबित करीत होती. नमस्ते नमस्ते झालं तसं आम्हीही खुश होऊन आत शिरलो. दर पाच मिनिटांनी आतून मातीचं छोटं भांडं ठेवणी घेऊन कोणीतरी येत होतं. ज्वाळेवर वरखाली करत हातातल्या हुंडीचं झाकण अलगद फोडून छोट्या मातीच्या भांड्यात शिजवलेली गरम गरम भाजी ताटात ओतत होते. आम्हीही तेच मागवलं. चविष्ट भाजी होती. दिवस दुसरा. इस्तांबुलहून जॉर्डनला पहाटे पोचलो. डोळ्यावरची झोप उडवली ती उबर चालकाने. रस्त्यावर शुकशुकाट असला तरी गाडी जबाबदारीने चालवतोय म्हणेपर्यंत चालवता चालवता त्याने आपला फोन काढला. फोन मांडीवर ठेवून त्यात डोकं खुपसून गाडी चालवायला लागला. रस्ता समोर आहे, डोकं वर कर हे गुगल करून त्याला सांगेपर्यंत तो दिवा हिरवा असतानाच थांबला. दुसऱ्या दिवशी आम्हालाच गाडी चालवायची होती या देशात, तर इथे हिरव्यावर थांबायचं की काय अशा प्रश्नचिन्हांकित चेहऱ्याने आम्ही एकमेकांकडे पाहत राहिलो. चालकाचा चेहरा वर होईपर्यंत दिवा हिरव्याचा पिवळा, लाल आणि परत हिरवा झाला. अचानक आमचा चालकही जागा झाला. सुटलाच मग तो. त्याने आम्हाला घरापाशी आणल्यावर आम्ही सुटलो. पैसे दिल्यावर सुटे पैसे काही त्याने परत केले नाही. त्यामुळे एरवी सढळ हस्ते टीप देणाऱ्या मुलाचं अमेरिकनत्व जागं झालं. आता मी नाही देणार त्याला आणखीन पैसे, असं छाती ठोकपणे मराठीत त्याने जाहीर केलं. आपली भाषा दुसऱ्याला कळत नसली की पटकन परक्या देशात हुशार व्हायला होतं. संध्याकाळी गावात चक्कर टाकली. रस्त्यावर स्त्रिया फार दिसल्या नाही. तिथल्या किल्ल्याकडे जाताना भाषेचा गोंधळ होताच, पण पोचलो. भारतीय म्हटल्यावर तिथे काम करणारे खुश झाले. हिंदी सिनेमांचे संदर्भ देत राहिले. कुणीही कुठून असं विचारलं की नवऱ्याचं सुरू. मूळचे भारतीय, आता अमेरिकेत.
अमेरिकेच्या गन संस्कृतीवर ताशे ऐकल्यावर आम्ही त्याचं हे अमेरिका बंद करून टाकायचा प्रयत्न केला. पण तो दोन्ही देशाचा अभिमानी नागरिक, त्यामुळे जिकडे तिकडे भारत अमेरिका चालूच राहिलं. झालं असं, किल्ल्यावरून मशिदीत गेलो. मशिदीत प्रवेश करण्यासाठी दुकानातून जावं लागतं. तिथे मशिदीत जाण्यासाठी स्त्रियांसाठी असलेला अबया घालायला लावतात. दूध नसलेला तरीही चविष्ट चहा अतिशय आग्रहाने पाजतात. वस्तू बघता बघता एका तलवारीसमोर आलो. विक्रेते दोन तरुण मुलं होती. कुठून आलात विचारल्यावर भारत अमेरिका झाल्या झाल्या तो मुलगा म्हणाला, तुमच्या देशात आमच्या तलवारींचा चांगला बिझनेस होईल, नाहीतरी सर्रास बंदुका वापरता तुम्ही. त्यानंतर असेच काहीतरी विनोद केले त्यांनी. कर्मभूमीची ही प्रतिमा पचवणं कठीण गेलं. शेवटी अमेरिकेची ही गंभीर समस्या आहे हे सांगितल्यावर त्या मुलांनी विनोद थांबवले. पण त्या मुलांच्या मनातल्या अमेरिकेच्या प्रतिमेचं दर्शन दुःखदायक होतं. दिवस तिसरा. भाड्याची गाडी करून पेट्राच्या दिशेने प्रवास. चार तासांचा प्रवास आहे. डेड सी बघायचा असल्यामुळे गावातून गेलो, नाहीतर तीन तासात पोचता येतं. गावातून म्हणजे अक्षरशः गल्लीबोळातून. अमान सोडल्यानंतर नंतर वाळवंटच. पहाटेची वेळ असल्यामुळे आमची एकमेव गाडी रस्त्यावर. डेड सी खरंच डेड होत चाललाय. मिठाच्या लाद्या तयार झाल्यात, त्यावरून आरामात चालता येतं. जितकं वाचलं ऐकलं होतं तेवढं विशेष काही वाटलं नाही. पेट्राची रात्र मात्र रंजक ठरली. ज्याचं घर होतं त्याचा मेहुणा गप्पा मारायला आला. तो बेडुविन जमातीचा. त्याने उत्साहाने त्याच्या लग्नाची स्टोरी सांगितली. सोळाव्या वर्षी त्याने आपल्या वडिलांना लग्न करायचंय हे आपल्या मनाचं गुपित सांगितलं. त्याला आवडणाऱ्या मुलीच्या घरी या मंडळींनी जाऊन मागणी घातली. मुलीला द्यायची रक्कम मोठी होती. वर्षभर मुलगा पैसे जमवत राहिला. जेव्हा जेव्हा मुलीला भेटावंसं वाटायचं तेव्हा तेव्हा दोन्ही घरातली माणसं एका खोलीत जमत. दोघांनी सर्वांच्या समोरच बोलायचं. वर्षभराने अखेर लग्न झालं. स्टोरी संपवत तो म्हणाला, आता लवकरच दुसरं लग्न करणार. त्याच्या पहिल्या लग्नाच्या स्टोरीत आम्ही इतके गुंतलो होतो की दुसऱ्या लग्नाचा विचार मानवेना. बोलणंच खुंटलं. तसं उठता उठता सकाळी नाश्ता करून द्यायचं कबूल करत तो गेला. ठरल्याप्रमाणे सकाळी सात वाजता येऊन त्याने चविष्ट नाश्ता केला. शाकशूक नावाचा पदार्थ, ऑलिव्ज, हमस आणि नान. भारतीयांना चहा आवडतो म्हणून त्याने आमच्यावर बिनदुधाच्या चहाचा माराच केला. पण मन लावून खाऊ पिऊ घातलं. नाश्त्याने तृप्त होऊन पेट्रा पाहायला बाहेर पडलो.
पेट्रा सुंदर आहे. निवांत फिरायचं असेल तर हातात दोन चार दिवस हवेत. दगड कोरून बांधलेलं हे पुरातत्व वास्तुकलेचं उत्कृष्ट दर्शन आहे. आम्ही एकच भाग केला. जाऊन येऊन तीन तासांच्या वर पायपीट. एवढं केलं तरी पूर्ण पेट्राच्या बांधणीची कल्पना येते. घोड्यावरून गुहेच्या दारापर्यंत जाता येतं. पुढे बग्गीतून. साधारण तासाभराने ट्रेझरीची इमारत लागते. त्यापुढे गाढवांची सत्ता. असं काय ह्या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळालं. आतमध्ये एक दोन ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. त्या मालकाशी गप्पा मारल्या त्यावरून समजलं की आताचं पेट्रा हे बेडुविन जमातीचं निवासस्थान. इथल्या गुहांमध्येच ते राहत. पेट्रा पर्यटन स्थळ करायचं ठरल्यानंतर ह्या जमातीला उदरनिर्वाहाचं साधन म्हणून इथेच काम किंवा व्यवसाय करण्याची मुभा दिली गेली. राहण्यासाठी स्वतंत्र वस्ती उभारली गेली. यामुळेच जॉर्डन सरकारच्या हद्दीत घोडा आणि बग्गी तर पुढे गाढव असा नियम आहे. हे सांगतानाच त्याच्या गुहेत सलमान खानच्या चित्रपटाचं चित्रीकरण झालं, तो इथे राहिला होता वगैरे माहिती त्याने दिली. गाढवावर बसा म्हणून कोणी मागे लागलं नाही, पण घोडेवाल्यांनी मात्र पिच्छा पुरवला आणि गिऱ्हाईकं पकडण्यासाठी आपापसात हुज्जतही घातली. दिवस पाचवा. पेट्रापासून दोन तासाच्या अंतरावर वादीरम. वाळवंटातल्या मोकळ्या रस्त्यावर गाडी चालवताना आपण चित्रपटात एकच गाडी वाळवंटातून बराच वेळ मार्गक्रमण करताना बघतो तसं वाटत होतं. गाडीसमोर उंटही डुलत डुलत आला. आमचं आश्चर्य ओसरून फोटो काढायचं सुचेपर्यंत त्याने रस्ता ओलांडलाही. वादिरमचं सौंदर्य अविस्मरणीय आहे. नजर टाकू तिकडे लालसर रंगाची वाळू, वाळूचे डोंगर आणि प्रचंड मोठाल्या शिळा. सुरुवातीला उंटावरून सैर केली. आधी उंचाला उंट धपकन खाली बसला, तरी देखील तो उंचच होता. कसं बसं त्याच्या पाठीवर स्थानापन्न झाल्यावर असा काही उठला की तोल सावरता सावरता मुश्किल. मुलाचा उंट तर इतका खादाड की जरा काही त्याला हिरवं दिसलं की थांबलाच. मुलगा आपल्यासारखाच आणखी एक प्राणीही आहे म्हणून खुश झाला. माझा आणि मुलीचा उंट एकामागोमाग एक होते. माझा उंट सारखा मुलीशी लगट करे. त्याची लगट आणि तो बाजूला व्हावा म्हणून माझा आरडाओरडा. सगळं एकाच वेळी चालू होतं. मुलगी उतरून चालायला लागेल की काय असं वाटायला लागलं. त्यात कुठल्या भाषेत आरडाओरडा केला की उंटाला आणि त्याच्या माणसाला कळेल हा प्रश्न होताच. घाबरून उंट पळत सुटला तर काय घ्या ना. शेवटी सहस्त्र खाणाखुणा आणि वेगवेगळ्या उच्चारात तेच तेच उंटवाल्याला न कळणारं बोलत राहिले. अखेर त्याचा बंदोबस्त झाला. त्याची दोरी अधिक गुंडाळली आणि उंटाचं तोंड मुलीच्या आसपास पोचेनासं झालं.
उंटावरून उतरल्यावर जीपमध्ये. बऱ्याच ठिकाणी भल्या मोठ्या शिळा चढायच्या होत्या. अरुंद खडकांवर पाय टाकत डोंगराचं टोक गाठायचं होतं. निमुळत्या फटींमधून देह आत सरकवायचे होते. बऱ्याच कसरती पार पडल्या. रात्री मुक्कामासाठी तंबूत. तिथेच कापडी भोजनालयात वाळूत भट्टी पेटवून केलेल्या जेवणावर सगळ्यांनीच ताव मारला. जेवण, गप्पा आणि हुक्का. रात्री इतर काहीच उद्योग नसल्याने भोजनालयाचं विश्रांतीगृह झालं. नॉर्वे, जपानहून आलेल्या लोकांशी गप्पा झाल्या, पण बरेचसे हुक्कातच गर्क होते. आम्ही आपले चहा रिचवत होतो. दिवस सहावा. वादिरमहून इस्रायल. पुन्हा वाळवंटच. वाहतूक जवळजवळ नाहीच. मी गाडी चालवायला लागल्यावर वाटेत लागणाऱ्या लहान गावातल्या नजरा आश्चर्याच्या होत्या. आकाबाला गाडी परत केली. आकाबा हे मोठं शहर आहे. गाडी परत करून पायी समुद्रावर चक्कर मारून आलो. तिथून इजिप्त, सौदी आणि इस्रायल असे समुद्रापलीकडे असलेले तीन देश दिसतात. ज्यांच्याकडून आम्ही गाडी भाड्याने घेतली होती त्यांनी जॉर्डनच्या हद्दीशी सोडलं. जॉर्डनमधून इस्रायलमध्ये प्रवेश. इस्रायलमध्ये गेलात तर अरब राष्ट्रात प्रवेश नाही या अरब राष्ट्राच्या खाक्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायल पासपोर्टवर शिक्का न मारता एक कागद हातात ठेवतात. दिवस सातवा. इस्रायलमध्ये तेलवीवला आलो. बाहेर पडल्यावर तिथली हसतमुख कर्मचारी मदतीला तत्पर होती. उबर न करता त्यांचं तिथलं ॲप डाउनलोड करायला लावून तिने टॅक्सी बोलवायला लावली. टॅक्सीला सुद्धा तिने ती उभी होती तिथपर्यंत यायला लावलं. ती आम्हाला तिथून हलूच देत नव्हती. सुरुवातीला मदतीचा प्रयत्न असं वाटलं, पण नंतर तेच वागणं खटकलं. शेवटपर्यंत कारण कळलं नाही, पण सुरक्षितता हे कारण असावं. तेलवीवरून जेरुसलम, धार्मिक स्थळ. भक्तांची गर्दी अतोनात, तेवढीच बंदूकधारी सैनिकांचीही. रस्त्यावर, लोकल, मॉल सर्वत्र. वीस पंचवीस वर्षांची सैन्यातील मुलं मुली बंदूक घेऊन वावरताना पाहिलं तेव्हा सुरुवातीला विचित्र दडपण आलं मनावर. उगाचच कोणी हल्ला तर करणार नाही ना अचानक, या दृष्टिकोनातून माझीच टेहळणी सुरू झाली. पण काही वेळातच बंदुकांमध्ये वावरायची सवय झाली. वेस्टर्न किंवा वेलिंग वॉल हे ज्यू लोकांचं प्रार्थना स्थळ आहे. स्त्रिया आणि पुरुषांसाठी दोन वेगवेगळे भाग आहेत. अंगभर कपडे असणं आवश्यक आहे. भिंतीवर डोकं ठेवून लोक इथे रडतात ते रोमनांनी टेम्पल उद्ध्वस्त केल्याचा निषेध म्हणून. तसंच आपल्या इच्छा लिहिलेल्या चिठ्ठ्या भिंतीतल्या फटीत लोक ठेवतात. याच आवारात असलेलं ज्यू आणि मुस्लिम लोकांचं टेम्पल माउंट किंवा डोम ऑफ रॉक बाहेरूनच बघता येतं. मुस्लिमांखेरीज इतर धर्मियांना ह्यात प्रवेश नाही. आम्ही सहज एका स्थानिक जोडप्याला आत जाण्यासाठी काय करावं लागेल असं विचारलं. दोघांमधला पुरुष आत जाता येणार नाही यावर ठाम होता, तर स्त्री अशा निर्बंधांना काय अर्थ म्हणून त्याच्याशी वाद घालत होती.
अर्थात नियमांपुढे ती काय करणार, पण दोघांच्या मनोवृत्तीतला फरक पाहताना गंमत वाटली. हा सगळा भाग फिरून झाला की बाजारातच बाहेर पडायला होतं. तिथेही जागोजागी बंदूकधारी सैनिक. जेरुसलमहून पॅलेस्टाईनची हद्द अवघी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. पॅलेस्टिनियन सतत हद्दीवरून दगडफेक करत असतात असं ऐकलं. आम्ही सगळा धोका पत्करून जायचं ठरवलं. पॅलेस्टाईन लोकांना जेरुसलममध्ये सहजासहजी येता येत नाही. फक्त शुक्रवारी त्यांना जेरुसलममध्ये येता येतं. पण जेरुसलमहून तिकडे जाणाऱ्या गाड्या सारख्या सुटत असतात. गाडी खचाखच भरलेली होती. रस्त्यावरही तोबा गर्दी वाहनांची. पुण्याची आठवण झाली. आम्हाला जेमतेम निम्म अंतर जायलाच दोन तास लागले. अजून दोन तास पोचायला लागतील असं बसमध्ये कोणीतरी सांगितलं. परत येताना तपासणी चक्र असणारच होतं. सगळा विचार करून आम्ही अर्ध्यावर उतरून हळहळत परत फिरलो. दिवस आठवा परतीचा. तेल अवीव ते इस्तांबुल, इस्तांबुल ते वॉशिंग्टन डी सी आणि डी सी ते शार्लट. गाडी चालवताना आठ दिवस पुन्हा पुन्हा शब्दांतून रंगत होते. ठिकाणं, माणसं, खाणं, वेगवेगळे अनुभव पोतडीत जमा झाले. आमच्यासारख्या खादाडखाऊ लोकांची या देशात मजा आहे. चिकन शवारमा, बाकलावा, मलाबी, शाक्षू, एक ना एक. परत येताना पुढच्या वेळेला कोणत्या देशात जायचं आणि काय खायचं याबद्दल चर्चा रंगली आणि ह्या प्रवासाची सांगता झाली.